Sir, कोणत्याही संख्येला शून्याने भागले तर उत्तर काढता येत नाही, असे का होते?
समजा आता पाच आहे, पाचाला जर शून्यानं भागलं तर येणार उत्तर आडवा आठ, असं आपण रटलेलं आहे लहानपणी, त्याला म्हणतो आपण अनंत, इंग्रजीत म्हणतात इन्फिनिटी. असं का घडतं माहिती का? छोटासा घटक समजून घ्या. समजा मी दहा आणि दहाला भागलं कितीने माहिती का? दोनने. जर मी दहाला दोनने भागतोय ना तर उत्तर येतं पाच. मग ते पाच कसं? दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन. याचा अर्थ असा, या दोनाची पाच वेळेस बेरीज केली तेव्हा उत्तर किती येतंय? दहा. तेव्हा उत्तर किती येतंय? दहा. जर मी इथं पंधरा छेद तीन लिहिलं तरी याचा अर्थ काय? तीना पाची पंधरा, म्हणजे तीनाची बेरीज, तीनाची बेरीज किती वेळेस? पाच वेळेस केली तर उत्तर किती येतं? पंधरा. मग आता जर मी भागिले शून्य घेतलं, समजा पाच छेद शून्य घेतलं, तर इथं प्रॉब्लेम हा होतो की या शून्याची बेरीज, या शून्याची बेरीज किती वेळेस केली पाहिजे, किती वेळेस केली पाहिजे तेव्हा उत्तर पाच येईल. तर जगामध्ये तुम्हाला सांगतो शून्य किती वेळेस मिळवले तर पाच येऊ शकतं का? नाही. म्हणून शून्य हे किती वेळेस मिळवले पाहिजे याचं उत्तर भेटतच नाही, म्हणून त्याला म्हणतात अनंत. हे शून्य अनंत वेळेस मिळवले तेव्हा कुठं पाच येऊ शकतं, असं यांचं म्हणणं आहे. समजलं सगळ्यांना?